श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं नवीन नाशिक परिसरात सर्वत्र सजावट, विद्युत रोषणाई आणि चौका चौकात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्व मंदिर परिसरांमध्ये विद्युत रोषणाई, मुख्य रस्त्यांवर आकाशकंदील, भगवे झेंडे तसंच विद्युत पोलांवरही रोषणाई करण्यात आल्यानं जणू दिवाळीचा सणच साजरा होत असल्याचं चित्र दिसून येत आहे. रामलल्लाच्या सोहळ्यानं परिसरात नवचैतन्य निर्माण झालं असून सर्वत्र धार्मिक वातावरण तयार झालं आहे. घरोघरी भगवे झेंडे लावले जात आहेत. यावेळी भारतीय जनता पार्टी तसंच महाकाली सोशल फाउंडेशनचे मुकेश शहाणे यांच्यातर्फे पवननगर स्टेडियमवर प्रभू श्री रामचंद्रांची 51 फूट उंच प्रतिकृती तयार करण्यात आली आहे. 301 जोडप्यांच्या हस्ते महाआरती, भजन संध्या, रामगीतं तसंच प्रसाद वितरण करण्यात येणार आहे. भाविकांनी लाभ घेण्याचं आवाहन माजी नगरसेवक मुकेश शहाणे यांनी केलं आहे.
उद्या दिनांक 22 रोजी हा नाशिक आपलं संपूर्ण भारतातला दिवाळीचा मोठा ऐतिहासिक क्षण आहे. आज तुम्ही बघितलं असेल तर घराघरात, प्रत्येक छोट्या घरात असो का मोठ्या असो, दुकानदार असो का, प्रत्येक जण आज मोठ्या प्रमाणात दिवाळीसारखा हा राम उत्सव साजरा करीत आहे. त्याचप्रमाणे नाशिक शहरात सिडको येथे पवननगर मैदानावर या मोठ्या प्रमाणात रामाची देखाव उभा केला आहे. तुम्ही बघितलं असेल तर 51 फुटी देखाव, शहरातला सगळ्यात मोठा देखाव आपल्या इथं उभा राहिला आहे. संपूर्ण तुम्ही पवननगर ते उत्तमनगर रस्ता बघितला असेल तर संपूर्ण दिवाळीमय आकाशकंदील लावून लाईटिंग करून मोठ्या स्वरूपात हा परिसर पूर्ण सजवण्यात आला आहे. उद्याच्या कार्यक्रमाची पण दशा अशी आहे, सकाळी आम्ही 12 वाजता रामाचे पूजन करणार आहोत. आरोग्य शिबिर आहे, परत फटाक्याची आतिषबाजी कर्नाटकातून आम्ही मागवलेली आहे. भजन संध्यासुद्धा आहे, ऑर्केस्ट्राचं नियोजन केलेलं आहे. अतिशय आनंदमय वातावरण या परिसरात झालेलं आहे. या संपूर्ण परिसरातले लोक इथं उद्या संपूर्ण आनंद 2 दिवसापासून घेत आहे आणि आम्ही 21, 22, 23, 24 तारखेपर्यंत हा आम्ही असाच उत्सव इथं मनवणार आहोत. लोकांनी या कार्यक्रमाला भेट द्यावी ही सर्वांना विनंती आणि संपूर्ण राम भक्तांना मी माझ्या परिवाराच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
किरण आहे, न्यूज टुडे, नाशिक.